पीएम मोदींची PM किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी खास पोस्ट केलेली आहे. शेतकरी बांधवांनो, नंतर तुम्हाला मराठीमध्ये मी ट्रान्सलेट करून सांगणार आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे की हमारे किसान भाई बहनों को पहले जहां छोटी छोटी ज़रूरतों के लिए भी उधार लेने को मजबूर होना पड़ता था, वहीं बीते ग्यारह साल में हमारी सरकार के निर्णयों से उनका जीवन बहुत आसान हुआ है. पीएम किसान सम्मान निधि हो या फिर किसान फसल बीमा, हमने उनके कल्याण के लिए कई अहम कदम उठाए हैं. अब एम एस पी में निरंतर बढ़ोतरी से देश के अन्नदाताओं को न सिर्फ फसलों की उचित कीमत मिल रही है, बल्कि उनकी आय भी बढ़ रही है. आता आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करून या ठिकाणी पाहूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की पूर्वी आपल्या शेतकरी बंधू भगिनींना छोट्या छोट्या गरजासाठीही कर्ज घ्यावे लागत असे, परंतु गेल्या अकरा वर्षात आपल्या सरकारच्या निर्णयामुळे त्यांचे जीवन खूप सोपे झाले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी असो किंवा किसान फसल विमा असो, आम्ही त्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाची पावले उचलली आहेत. आता एम एस पीमध्ये सतत वाढ होत असल्याने देशातील अन्न उत्पादकांना त्यांच्या पिकांना योग्य किंमत तर मिळतच आहे, शिवाय त्यांचे उत्पन्नही वाढत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.